रत्नाची पेटी नेली, माझी रत्नाची पेटी नेली. देऊ देवा गळ्यात देऊ, देवा गळ्यात देऊ.
हे पाहिलं आता तुम्ही जी सजावट ती एका रिलेटिव्जमधल्या एका मुलीच्या लग्नाच्या हळद आणि बांगड्यांचा कार्यक्रम होता, तर त्याची कार्यक्रमामधली ही सजावट होती. किती सुंदर सुंदर आता सजावटी करतात नाही, पाहायलासुद्धा किती छान वाटतं. तर आता हे सगळ्या आपल्या मैत्रिणींच्या मुलांच्या शाळांना सुट्टी लागली असेलच. माझ्याही मुलाच्या शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत, पण सुट्ट्या लागून आता दीड आठवडा होत आला, पण माझ्या जबाबदाऱ्या काही अजून संपायला तयार नाहीत. लग्न, परत बडण, हे बांगड्या आणि हळद जसा जसा कार्यक्रम, अजून पूजा, अशा अनेक कार्यक्रम करण्यामध्येच अजून माझं मी अजून इथेच आहे. आणि मला आता आत्ताशी त्यातनं मी सुटले आहे आणि आता मला वेध लागले आहेत ते माहेरी जाण्याचे. तुम्हीसुद्धा माहेरी गेलाच असाल किंवा जाणार असालच, तर हे माहेरी जाण्यापूर्वी मी काय काय तयारी करते हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका, कारण त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. माझा नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर तो त्यामुळे कळू शकेल तुम्हाला. तर आता इथे मी शाळेचे सगळे कपडे धुवून घे घेतलेले आहेत आणि ते धुवून घड्या घालून ठेवणार आहेत, इस्त्री करणार नाही आहे. आणि त्यानंतर हे मुलाचं जे ब्लेझर आहे ना ते थोडंसं उसवलं आहे खिशाच्या इथे, तर ते सुद्धा मी शिवून ठेवणार आहे. म्हणजे माहेरून आल्यानंतर माझी गडबड होणार नाही शाळेची तयारी करताना, तर त्यामुळे मी तर त्यापूर्वीच ही तयारी करून घेणार आहे. त्यानंतर शाळेची बॅग, परत सॉक्स, शूज हे सगळं मी धुवून व्यवस्थित जागेवर ठेवून देणार आहे. तसंच आता या कार्यक्रमांमुळे बरेचसे लोणी काढण्याची जी आपण साय साठवतो फ्रीजमध्ये, तर ती बरीच जास्त साठली होती, तर ती पु पहिल्यांदा मी त्याचं लोणी काढून तूप काढून घेणार आहे. तर मी हे हा डबा साईचा दोन तीन तास आधीच बाहेर काढून ठेवला होता. उन्हाळ्यामुळे लगेचच तो रूम टेम्परेचरवर आला आहे ते लोणी आणि आता दही, आणि मग ते मी ते काढणार आहे.
तर हे पहा, हे लोणी निघालेलं आहे. थोडं एक दहा मिनटं हलवलं तरीसुद्धा लगेच लोणी निघतं. पण उन्हाळ्यामुळे काय होतं की हे जे लोणीचं पाणी आणि लोणी वेगळं होण्यासाठी वेळ लागतो, कारण ग खूप उष्ण उन्हाळा असल्यामुळं. तर मी असं थोडेसे बर्फाचे दोन चार खडे त्यामध्ये टाकते, म्हणजे लोणी काढायला फार सोपं जातं. तर तुम्हाला हे माहिती होतं का? हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण असंच लोणी काढता का? आता हे लोणी दोन तीन वेळा छान धुवून घ्यायचं आहे, म्हणजे तूपसुद्धा अगदी <clears throat> छान निघतं त्याचं. आता हे मी दुसऱ्या पाण्यामध्ये टाकणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर तुम्हाला तर माहितीच असेल की आता माझा मुलगा आणि मी आम्ही दोघंच जाणार आहोत माझ्या माहेरी. तर आपले नवऱ्यांना काही तिथे थांबण्यात इंटरेस्ट नसतो, तुम्हालाही माहिती आहे. तर त्यासाठी मी ही सगळी तयारी आधी करून जाणार आहे. म्हणजे कसं आपण सुद्धा बिना टेन्शन माहेरी अगदी एन्जॉय करू शकतो आपली सुट्टी. तर हे पहा, हे तूप काळ काळ काढून घेत आहे मी. लोणी ठेवलेलं आहे गरम करायला. आणि आता बघा किती सुंदर कलर येईल ना तुपाला, छान अगदी तूप निघालेलं आहे. आता हे तूप अशी ही एक बरणी आणि अजून एक एवढीच बरणी तूप निघालेलं आहे माझं. मी असे दोन वेगवेगळे तूप काढून ठेवते, म्हणजे रोजचं वापरायचं आणि मग एखाद्या देवासाठी वगैरे कशासाठी नैवेद्याला वगैरे लागलं तर ते वेगळ्या बरणीमध्ये मी काढून ठेवलेलं असतं. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही मनी प्लांट किंवा इंडोर प्लांट्स असतात त्याचं पाणी आधी बदलून घ्या जाण्यापूर्वी, म्हणजे ते खराब होणार नाहीत. कारण मिस्टर काही दिवसभर घरामध्ये नसणार आहेत, त्यामुळे मी हे गोष्टी आधीच करून ठेवणार आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे म्हणजे आपल्याला हवे असणारी जी कॉस्मेटिक्स आहेत तिथे जा गेल्यानंतर शॅम्पू, फेसवॉश, कॉम्पॅक्ट किंवा लिपस्टिक, ज्वेलरी असं आपण सोबत कोट आधीच काढून ठेवायचं आहे आणि भरून ठेवायचं आहे. आता मी इथे कानातले सुद्धा दोन तीन प्रकारचे काढून ठेवलेत. हे ब्रेसलेट आहे जे की सगळ्या कुठल्याही क ड्रेसवरती मॅच होऊन जाईल. त्यानंतर वॉच जे आहे ते त्याचं पण चार्जर आणि मोबाईलचं चार्जर हे सुद्धा मी घेतलेलं आहे सोबत.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलाला ताप आल्यानंतर डॉक्टरांनी रेकमेंड केलेली गोळी आणि माझी एक मल्टीव्हिटॅमिनची आठवड्यातनं एक गोळी असते ती या गोळ गोळी मी सोबत हे घेणार आहे. तुमची जर अजून कोणते औषधं असतील तर ती तुम्ही सोबत घेऊन जायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता असं माझ्याकडे असे पाऊच आहेत दोन, तर हे छोट्या वस्तू मी या पाऊचमध्ये ठेवणार आहेत आणि ह्या ज्या मोठ्या गोष्टी आहेत शॅम्पू वगैरे ह्या मी दुसऱ्या पाऊचमध्ये मोठ्या ठेवणार आहे. आणि कानातल्यासाठी सुद्धा एक छोटी डबी मी करणार आहे आणि ती ठेवणार आहे. तसंच यासोबत आता हे जे सनस्क्रीन आहे ते घ्यायलासुद्धा विसरायचं नाही आहे, कारण आपण तिथून कुठे प्रवासाला वगैरे गेलो तर त्यासाठी, आणि गॉगलसुद्धा सोबत घेतलेला आहे. त्यानंतर आता मी करत आहे हा मक्याचा चिवडा. चिवडा करण्यापूर्वी तो व्यवस्थित चाळून घेतलेला आहे आणि मस्तपैकी आता तो छान कुरकुरीत तळून घेणार आहे. आता कसं मिस्टर आपले घरी असणार आहेत तर त्यांना थोडंसं घरी काहीतरी खाण्यासाठी वगैरे तर मी हा चिवडा करून ठेवत आहे, किंवा तुम्ही चटणी करून ठेवू शकता किंवा काही कटलेट्स वगैरे करून ठेवावे ठेवायचे. आणि मग समजा तुमच्याकडे एअर फ्रायर वगैरे असेल तर ते मिस्टरांना जर करता येत असेल तर तुम्ही नक्कीच ते करून ठेवू शकता. तर माझ्या मिस्टरांना काही एवढा वेळ पण मिळणार नाही आहे आणि करू पण नाही शकणार, तर मी असं चिवडा लाडू वगैरे असं करून ठेवत असते, जेणेकरून त्यांना मध्ये आधी जर भूक लागली तर ते खाऊ शकतील. तसंच आता याच्यामध्ये जे काही खोबरेचे तुकडे वगैरे क तळून घेणार आहे मी. तसंच शेंगदाणे, काजू तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मनुके वगैरे सुद्धा टाकू शकता. हे तळून त्यामध्ये चिवड्यामध्ये टाकायचे आहेत. खूप जास्त लाल करू नका, नाहीतर ते थोडेसे करपट लागतात चिवड्यामध्ये. आता शेंगदाणे झालेत आपले आणि आता आपण काजू पण टाकून घेऊयात. काजूसुद्धा थोडेसे गोल्डन ब्राऊन करूनच घ्यायचे आहेत, जास्ती काळे नाही करायचे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता आपण टाकायचा आहे तळायला. कढीपत्तासुद्धा अगदी क कडकडीत तळून घ्यायचा आहे, ओलसर ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग आपला जो चिवडा आहे तो थोडासा मऊ पडू शकतो, त्याचा कुरकुरीतपणा जाऊ शकतो. त्यामुळे तो व्यवस्थित कुरकुरीत तळायचा.
आणि सगळ्यात शेवटी मिरच्या तळायच्या आहेत. मिरच्या सुद्धा आपण अगदी कुरकुरीत तळायच्या आहेत. त्या ओलसर ठेवू नका, नाहीतर त्याने सुद्धा चिवडा मऊ पडू शकतो. कारण आता हल्लीच मधीच वातावरण असं ढगाळ होतं आहे मध्येच, तर त्याने अजूनच लवकर मऊ पडण्याची शक्यता असते. तर आपण चि मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत तळून. आता त्यानंतर हा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे हे सगळे जिन्नस. आणि मग त्यानंतर हे मिक्स करून झाल्यानंतर एक घरीच मी मसाला असतो, आपल्या घरातलेच जे मसाले असतात त्याचा मसाला मी एकत्र करून घेतलेत आणि ते आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला जर हवा असेल की मी कोणता मसाला यामध्ये टाकला आहे तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकता. तर आता हा मसाला मी मिक्स करून घेतला आहे. ह्याच्यातला जो जो जी वाटी दाखवली ना तेवढा पूर्ण मसाला लागला आहे, त्यातला फक्त एक चमचा मसाला राहिला, बाकी सगळाच मसाला मला या चिवड्यामध्ये लागलेला आहे. आता हा अर्धा किलोचा चिवडा आहे, तर हा मी करून घेतलेला आहे. हाताने मस्त मिक्स करून घेतला आहे, अगदी कुरकुरीत झालेला आहे चिवडा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपलं किचनमधले सगळं काम झाल्यानंतर जाण्याच्या दिव आदल्या दिवशी तुम्ही ह्या अशा डांबर गोळ्या टॉयलेट, बाथरूम आणि किचनमध्ये ठेवून द्यायच्या आहेत, जेणेकरून तिथे पाली झुरळं फिरणार नाहीत. कारण आपण किचनमध्ये काम करणार नाहीत, किचन आपलं असंच तेवढे दिवस राहणार आहे. त्यामुळे तसंच आपला जो टी व्ही युनिट असेल किंवा सोफे किंवा आपलं वॉशिंग मशीन हे सगळं कवर करून ठेवायचं आहे. कारण आपण जर आठ एक दिवसांसाठी जाणार असेल ना तर त्यावर भरपूर धूळ बसून जाते. माझ्या इथे तर खूपच धूळ येते, त्यामुळं तर मी हे नक्कीच न विसरता करते. कारण की आल्यानंतर आपण आराम करून आलेलो असतो आणि मग पुन्हा हे सगळं करण्यात आपण वेळ वा वाही वेळही वाया जातो आणि आपण पुन्हा थकतो लवकर. त्यामुळे मग ह्या आधीच करून घ्या की जेणेकरून आपल्याला जास्त त्रास होणार नाही आल्यानंतर, आणि आपलं माहेर पण अगदी आपण एन्जॉय करू शकतो त्याच्यामुळे. नाहीतर मग ते टेन्शन कायम राहतं, अरे धूळ आली असेल, हे आलं असेल, खराब झालं असेल घर, असं मन मनात येणार नाही. अगदी बिनधास्तपणे राहू शकतो आपण. आता हे मी पूर्ण खालपर्यंत कवर केलेलं आहे, कुठूनही धूळ आतमध्ये जाणे जा जाईल असं ठेवलं नाही आहे मी ओपन, पूर्ण पॅक केलेलं आहे.
त्यानंतर हे वॉशिंग मशीन पण जास्त काही यूज जरी लागलं मिस्टरांना तरी ते क काढू शकतात आणि पुन्हा टाकू शकतात कवर. पण माझं ही जी वॉशिंग मशीन आणि पिठाची गिरण जी आहे ना ती बाहेर गॅलरीमध्ये आहे, त्यामुळे खूप धूळ बसते त्याच्यावर. मग त्यामुळे मग मी आता हे जास्ती दिवस झाली आहे तर मग मी ते पूर्ण कवर करूनच जाणार आहे. आता हे पूर्ण कवर झालेलं आहे माझं. त्यानंतर आहे आपला फ्रीज. हा बऱ्यापैकी मी रिकामा केलेला आहे. ज्या वस्तू संपवून टाकायला पाहिजे त्या सगळ्या संपवून टाकलेल्या आहेत. हे पहा, आता मी बऱ्यापैकी रिकामा केलेला आहे. फक्त पायनॅपल वगैरे राहिलेलं आहे, ते आता संपवून टाकणार आहे मी आज एक दिवसामध्ये. तर ते पूर्ण रिकामं करा. फक्त मसाले वगैरे ठेवलेले आहेत त्यामध्ये. किंवा मग तुमच्याकडे कोणी मावशी येत असतील कामाला तर त्यांना या भाज्या वगैरे जर उरल्या असतील तर देऊन टाका. त्यानंतर आहे हे मल्टी कलरचा ब्लाऊज आहे माझ्याकडे. तर ह्या मल्टी कलरचा ब्लाऊज मी सोबत घेणार आहे की जेणेकरून माहेरी गेल्यानंतर समजा काही सण समारंभ अचानक समजा असला तर तिथे मला आईच्या साडीवरती घालता येईल, किंवा तुम्ही एक एक्स्ट्रा साडी तिथे कायमस्वरूपी ठेवू शकता बदलून बदलून, तर त्यासाठी तो घेणार आहे. त्यानंतर आपल्याला जे कपडे सोबत घ्यायचे आहेत ते धुवून इस्त्री करून ठेवायचे आहेत, जेणेकरून ऐन वेळेला गडबड होणार नाही. आणि ते त्यानंतर ते बॅगेमध्ये भरून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्या मु आता माझा मुलगा आणि मी जाणार आहोत दोघं, तर दोघांचीही बॅग मी वेगवेगळी भरणार आहेत, जेणेकरून गोंधळ होणार नाही दोघांचं की काय घेतलं काय राहिलं. तर त्यामुळे वेगवेगळ्या दोघांच्या बॅगा असतात. आणि शक्यतो मुलांना स्वतःची बॅग स्वतः भरायला शिकवा, जर मुलं थोडी मोठी असतील तर. त्याने काय होईल की मुलांना सवय पण लागते आणि भरण्याची, आपली बॅग स्वतः भरण्याची. तर येताना काही न विसरता सुद्धा ते आपले गोष्टी न विसरता बॅगेमध्ये भरून ठेवू शकतात. तर त्यामुळे दोन्ही वेगवेगळ्या बॅगा भरा तुम्ही. त्यानंतर आपल्या मुलांना जर काही समर वेकेशनचा होमवर्क जर दिला असेल तर तो त्याच्याकडनं पूर्ण करून घ्या, किंवा जास्त असेल तर तो सोबत त्याचे जे काही लागणारे बुक्स वगैरे आहेत तर ते सोबत घेऊन चला.
तसेच जाण्यापूर्वी आपण बेडशीटसुद्धा बदलून जायला पाय हवी आहे. तर मी बेडशीट बदलून जाते, म्हणजे आल्यानंतर ती लगेचच नाही बदलली तरी चालेल, एका दिवसाने बदलली तरी जाऊ काही हरकत नाही. तसंच आपण सिलेंडरसुद्धा आपला बघून घ्या. सिलेंडर जर संपत आला असेल तर नंबर लावून ठेवा आणि नंतर आल्यानंतर मिस्टर तर घेऊ शकतातच. तसंच आपला दूधवाला, पेपरवाला यांनासुद्धा जर बंद ठेवायचा असेल तर ते ते त्यांना त्यापूर्वी कळवा. त्यानंतर आपल्याला जर माहेरी जाण्यापूर्वी काही कोणी ब्युटी सलूनला जात असेल तर ते जाऊन या. मी तर म घरी स्किन केअर करणार आहे. तर हे चंदन, रोज वॉटर आणि थोडीशी मुलतानी माती याचा फेस पॅक मी लावत आहे. तर याच्याने स्किनला एकदम चंदन आणि रोज वॉटरमुळे एकदम थंड थंडावा येतो आणि खूप फ्रेश होते स्किन. तर मी तो त्यामुळे लावलेला आहे आणि आता हा हे बऱ्यापैकी सुकत आलेला आहे. आणि आता मी तो फेस वॉश करणार आहे साध्या थंड पाण्याने. त्यानंतर आपली यादी करून ठेवा सामानाची, म्हणजे आपण येण्यापूर्वी मिस्टर ती दोन दिवस आधी देऊ शकतात आणि आपल्याला आल्यानंतर घ गडबड होणार नाही. यादी करण्यापासून सुरुवात करायची आणि मग यादी येणार, सामान येणार. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? तुम्हाला याचा काही उपयोग झाला आहे का हे मला नक्की कळवा. बाय.